नमस्ते सर्वांना, आज सर्वांच्या आवडीची अशी रेसिपी आहे. तर हे वाटाणा घेतला आहे मी धुवून सोलून कुकरमध्ये लावणार आहे. तर एकसाथ दोन्ही पण शिजून जाईल. तर मी बटाटे टाकलेत साईडला, थोडंसं पाणी टाकून छोट्या पातेल्यात वाटाणे टाकलेत आणि पाणी. तो हे दोन्ही संगतीच आपल्याला उकडून घ्यायचं आहे चार पाच शिट्ट्या देऊन. तोपर्यंत शिट्ट्या निघतात तर पीठ मळून घेऊ आपण. छान असे समोसे बनवणार आहे, छान कुरकुरीत क्रिस्पी. तर मीठ टाकलं आहे आणि हा ओवा टाकायचा अर्धा चमचा असा चुरगळून, तो छान वास येतो. मैदा घेतला आहे मी दोन वाटी चाळून आणि थोडंसं एक चम्मच तेल टाका. छान सगळं मिक्स करून घ्या असं तेल मीठ हे अशी मूठ बनन अशी इथपर्यंतच तेल पाहिजे, जास्तही नाही. आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्ट गोळा मळून घ्यायचा आपल्याला, खूप पातळ नाही तर व्यवस्थित होणार नाही. हे बघा मळून झाले आणि थोडंसं पुन्हा तेल टाकून असं मिक्स करून मळून घ्या छान. थोडंसं आपल्याला निब्बरच ठेवायचं आहे पीठ, खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही. तर हे मी ठेवून दिलं आहे मळून दहा मिनटासाठी रेस्ट. ते आपले बटाटे पण शिजून झाले. तर हे बघा दोन्ही शिजून झाले संगती, वेगवेगळं चिकुटाणे नाही आहेत. ते वाटाणा काढून घेतला मी असं चमच्याने थोडासा मॅश करून घ्या. आणि हे बटाटे सोलून घेतलेत, छान दोन्ही पण शिजले गेले. ते बघा असे सगळं मिक्स करून छान थोडं थोडं मॅश करा. ही बडीशेप घेतली आहे मी कुटून, अर्धा चमचा घेतली आहे. तिला थोडीशीच आपल्याला कुटायची आहे. चला तर फोडणी करू तयार. पॅन ठेवला आणि एक चमचा तेल टाकलं आहे. तर फोडणीला सोफ टाकली, बडीशेप, अर्धा चमचा अद्रक टाकली किसून आणि हिरवी मिरची बारीक कापलेली. ते सगळं असं परतून घ्या. थोडीशी किंचित हळद टाका, थोडासा धना पावडर आणि थोडीशी लाल मिरची टाका. हे बघा, आणि हा गरम मसाला आहे अर्धा चमचा. सगळं परतून झाल्यावर आपल्याला हे बटाट्याचं टाकायचं आहे. तर बघा असं छान परतू परतू घ्या मसाल्यात. आणि थोडीशी आमचूर पावडर टाका अर्धा चमचा आणि अर्धा चमचा साखर, तर खूप छान चव येते. मीठ टाका स्वादानुसार. सगळं असं मिक्स करून घ्या छान परतू परतू. आंबट गोड तिखट असं छान समोसाचा मसाला आहे. वरून कोथिंबीर टाका चिरलेली धुवून, पुन्हा मिक्स करून घ्या छान परतू परतू. आणि हे काढून घ्यायचं एक प्लेटमध्ये, तर थंड होऊन द्यायला थोडं.
चार पाच मिनटाची सगळी वाफ जाऊन द्या, थंड होऊ द्या. तर इथं कढाई ठेवली, समोसे तळायसाठी तेल टाकले गरम व्हायला. तर हे पीठ पण झालं आहे छान बघा. तर हे अशा आपल्याला मिडियम गोळा घ्यायचा आहे, खूप पातळही नाही खूप जाडही नाही, मिडियम घ्या आणि मिडियम लाटा छान. ते असं लाटून घ्या छान, खूप पातळ नाही करायचं आहे, नाही तर समोस्याची टेस्ट नाही येणार. असं लाटून घ्या घ्या छानपैकी. बघा किती छान लाटला. तर छान कुरकुरीत होते, क्रिस्पी होते समोसे. तर याचेच दोन भाग करायचे आहेत आपल्याला, असे मधून चीर मारा पोळीसारखी लाटून. हे बघा, त्याच्यातच आपण आता छान मसाला भरणार आहे. याला समोसाचा आकार द्या, असं फोल्ड करून छान, हे बघा असा. तर घरच्या घरी गरम गरम छान कधी मन झालं तर बनवा असे, लवकर होते झटपट गरमागरम समोसे सगळ्यांनाच आवडतात. तर असा चमच्याने मसाला भरून घ्या, थोडासा दाबून घ्या थोडा थोडा, हे बघा. आणि हे असे फोल्ड करून घ्या, चांगले दाबल्या जायला असे दाबा तोंड. ते बघा छान आकार आलाय समोशाला, खूप छान झालेत. तुम्ही पण असे एक दीड चम्मचच त्याच्यात आपण हे भरलेला आहे मसाला. तर हे बघा सगळे झाले तयार, तेल झाले गरम, ते असे सोडत राहा. मिडियमवरच ठेवा, नाही तर जळल्यात जळते. हे असे मिडियम होऊ द्या छान, मिडियम याच्यावरच गॅसवर. आणि थोडे थोडे असे पलटी करत राहा, थोडे थोडे हलवत राहा मधून मधून, तर छान क्रिस्पीपणा येतो. पुन्हा दुसरे टाकले.